व्हिजन साताऱ्याचं मिशन सातारा आवाजचं या विशेष कार्यक्रमात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्यामध्ये सर्वत्रच वृक्ष लागवडीचे कार्यक्रम मोठ्या थाटात जल्लोषात साजरे होतात. मात्र त्या वृक्षांच्या संवर्धनाचं काय असा यक्ष प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये नगर परिषद आहेत, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, वन विभाग आहे, याचबरोबर सामाजिक वनीकरण विभाग आहे. या सर्व मंडळींच्या माध्यमातून विविध स्वरूपामध्ये विविध ठिकाणी वृक्ष लागवडीचे कार्यक्रम होत असतात. यामध्ये सामाजिक संस्था, पर्यावरणवादी संस्था यांच्या सर्वांच्या सहकार्यानं खरं तर हे कार्यक्रम होतात. मात्र हे कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा त्या वृक्षांचं होतं काय या संदर्भात कोणालाच काही घेणं देणं नसल्याचं चित्र हे दुर्दैवानं दिसत आहे. मध्ये लावलेली झाडं असतील किंवा विविध परिसरामध्ये लावलेली झाडं असतील, प्रभागामध्ये लावलेली झाडं असतील, आज ही झाडं पाण्याअभावी सुकून जात आहेत, जळून जात आहेत. याचा सोहळा मोठ्या थाटामध्ये झाला, मात्र आता या झाडांना जगवण्याची जबाबदारी कोणाची? वृक्षतोड ही विकासात्मक बाबीच्या अनुषंगाने केली जाते, त्याला अडथळा आणू शकत नाही. मात्र लागवडीचं काय, लावलेल्या वृक्षांचं रोपांचं संवर्धनाचं काय, आणि हे करणार तरी कोण, असा आता प्रश्न उपस्थित झाला आहे. नगर परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, वन विभाग असेल आणि सामाजिक वनीकरण विभाग असेल, यांच्या माध्यमातून खरं तर वृक्ष लागवडी संदर्भात त्यांच्या देखभाल आणि दायित्वा संदर्भात ठेकेदारी पद्धतीने हे काम दिलं जातं. मात्र या ठेकेदारांकडून शहरात, जिल्ह्यात नेमकं काय होत आहे याचा आढावा देखील घेणं हे संबंधित प्रशासनाचं काम आहे. साताऱ्याच्या वनसंपदेला अबाधित राखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि या अनुषंगानेच खरं तर सर्वांकडूनच यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. खरं तर सामाजिक वनीकरण विभाग असेल, वन विभाग असेल, यांच्या माध्यमातून या संदर्भात जनजागृतीच्या कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या स्वरूपात होणं गरजेचं आहे. वनवनवा लागल्यानंतर तो कसा भिजवायचा या संदर्भात प्रात्यक्षिक ही अगदी ग्राम स्तरावरती देणं आवश्यक बनलेलं आहे. यासाठी विविध कमिट्यांची स्थापना करून त्यांच्या माध्यमातून हे काम होणं तितकंच महत्त्वाचं आहे. वन्य प्राणी आणि मनुष्य प्राणी यांचा संघर्ष हा आता टोकाला जात असल्याचं चित्र आहे. एकूणच पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि त्याचा समतोल अबाधित राखण्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय आहे. सातारा नगर परिषदेचा वृक्ष झालेला वृक्ष विभाग आणि त्याचे पदाधिकारी, याचबरोबर जिल्ह्यातील वन विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि सामाजिक वनीकरण विभाग असेल, यांचं नेमकं कामकाज काय सुरू आहे, त्यांना वृक्ष संवर्धनासाठी वेळ मिळतो का, हे देखील पाहणं महत्त्वाचं झालं.